हाय, तर आज आपल्याकडे आलेले आहे 4 किलोची ऑर्डर, स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आहे तो. आणि माझ्याकडे तर बघा सगळ्यात मोठे हे भांडं आहे ज्याच्यात मी 1 किलोसाठी cake शिजवते. तर आता 4 किलोसाठी मला खायचा बेस शिजवायचा आहे 2.5 किलोचा. हो, 2.5 किलोचा, 3, 4, हो 2.5 किलोचा शिजवायचा आहे. आणि वरचा बेस आपण 1.5 किलोचा शिजवणार आहोत. तर आता तो बेस शिजवायचा कशात, मग खूप विचार करून बघा मी आता ह्या टोपात शिजवणार आहे, कारण हा टोप आपल्या ह्या बेसपेक्षा मोठा आहे. ह्या टोपाला आपण आता बटर पेपर लावून शिनी आपण बेस ह्याच्यात शिजवणार आहे. हा टोप बघा ह्याच्यात असा बसणार आहे. तर चला मग आता आपण बेस शिजवूया. तर आता मी घरातली सगळी कामं आवरून घेतलेली आहेत. तर आता वाजले आहेत 2:15. तर म्हटलं आता वेळ आहे तर उद्याचे cake आजच बेक करून ठेवावे ते, म्हणून मी आता तयारी करत आहे. तर हे आपण टोपाला बटर पेपर लावणार आहोत. तर तुम्हाला तर बघा माझा आवाज नीट येतही नसेल, कारण जोरात असा पाऊस सुरू आहे इकडे. तुम्हाला दिसतोय का बघा, हा बघा पाऊस येतोय. हा बघा आळू कसा आलेला आहे मस्तपैकी. आणि ही आमची कोरफड आहे, तुळस बिचारी खराब झाली आहे. हे कसं उगावले हे बघा. इथे मी तांदळीचं बी टाकलेलं आहे भाजीचं, ते छान उगवलेलं आहे. हा मी आता दुसरा बेस शिजत घालत आहे उद्याच्याच cake साठी. तर हे आहे आपले 450 ग्रॅम प्रीमिक्स आणि मी ह्या छोट्या भांड्यात शिजवणार आहे. त्याला मी असं बटर पेपर लावून वगैरे घेतलेला आहे. आणि हे आता मिश्र बेटर मी त्याच्यात टाकणार आहे प्रीमिक्सचं. तर बघा आता आमची लाईट ही गेलेली आहे आणि मला पण ऑर्डर आली आहे cake ची. एक रात्री 12 वाजता द्यायचा आहे आणि बाकीच्या उद्याच्या आहेत. तर त्याचीच तयारी करत होती, पण मध्येच लाईट गेली. तर हा आता मी चहा बनवला आहे. तर हा चहा बनवला आहे बघा. इथे मी बेस 2 शिजवून ठेवले आहेत. तिसरं उद्याच्या cake ची तयारी आहे. मी इथे बेस शिजवून ठेवलेले आहेत हे आपले. आणि हा द्यायचा आहे आपल्याला रात्री 12 वाजता, 12:30 पर्यंत कस्टमर इथे घ्यायला येणार आहे. हा आहे बटरस्कॉच आणि हे आपला आहे स्ट्रॉबेरी फ्लेवरचा. आणि एक आपण रसमलाईचा बनवून ठेवलेला आहे, तो रात्रीच्या 8 वाजताची ऑर्डर आहे. हा पहा आपला अर्धा किलोचा रसमलाई, तो 8 वाजता द्यायचा आहे नेऊन. चला तर मग या चहा प्यायला. तुम्ही पण अशाच पेल्यातनी चहा पिता का? आम्ही तर बघा कप कधीच वापरत नाही, कारण ते राहतच नाही जास्त दिवस. हे बरं आहे, टिकाऊ.
तर बघा आता मी माझ्या मुलाला क्रीम बनवायला सांगितले आहे. अर्धा किलोचा आपला cake आहे. तर तुम्ही बघू शकत असाल की ही आमची रिंग लाईट आहे, तिला लावल्या कशावर बघा, माझी कपडे सुकत घालायची काठी आहे तिच्यावर, कारण आमचा हा एवढा स्टँड आहे आणि त्याच्यावर तर मोबाईल लावला आहे. तर बघा असे भरपूर जुगाड करावे लागतात. तर बघा हा बॉक्स सुद्धा लाईटसाठी माझ्या मुलाने घरी बनवला होता, का तर इथं आम्हाला लावायसाठी असा, पण तो थोडे दिवस चालला, पण हा पण बिचारा आता चालायचा बंद झाला आहे, कारण हा फाटला वगैरे. आता पहा एक cake आपण क्रमकोट करून ठेवलेला आहे, तो आपल्याला रात्री 12 वाजता द्यायचा आहे. दुसऱ्या केकची, उद्याच्या केकची तयारी आपण नंतर करणार आहोत. तर आत्ताच हा cake मी रेडी केलेला आहे, हा आपल्याला 12 वाजता द्यायचा आहे रात्री. नाव वगैरे लिहायचं आहे अजून. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा आपला cake आता सध्या द्यायचा आहे 8 वाजता. आता 8 वाजायचं आले ते. हा कस्टमरला नेऊन द्यायचा आहे, त्यासाठी आता माझा मुलगा चालला आहे. तर हा आता मी पॅकिंग करून त्याच्याजवळ देत आहे कस्टमरपर्यंत पोहोचवायला. तर हे बघा आता आपला स्वयंपाक झालेला आहे. इकडे मी डाळ केलेली आहे, इकडे ही भाजी केलेली आहे, हे आहे दोडक्याचा खीस. आता हे जेवण वगैरे आता आपण बाकीचे cake करायला घ्यायचे, म्हणजे बाकीच्या cake ना उद्याच्या क्रमकोट करून ठेवायचा. आता एक बेस शिजत घालायचा आहे आपल्याला अर्धा किलोचा. हो गॅस चालूच आहे, <laughs> बोलायच्या नादात. तर हे आमच्या ज्वारीच्या भाकरी आहेत आणि एवढ्या मोठ्या माझ्या भाकरी असतात. तुमच्याही अशा मोठ्या भाकरी असतात का? कमेंट करून नक्की सांगा. चिप्स करत आहे कारण माझ्याकडे आता घरात शिल्लक नाहीत ना, मग आता अर्जंट कुठून आणायचे, म्हणून मी असे घरात बनवत आहे. तर हे बघा आपले चोको चिप्स तयार आहेत. हे बघा मस्तपैकी असे तयार झालेले आहेत. शुभ सकाळ. चला तर आता आंघोळ वगैरे झाली आहे, आता चहा ठेवत आहे मी. परत आपल्याला cake ही बनवायचे आहेत संपूर्ण. आणि तिकडे बघा मिस्टरांची आंघोळ वगैरे होऊन देवपूजा चालली आहे. मस्तपैकी देवाची गाणी लावून ठेवली आहेत.
विठाई सावळे डोळस रंगाई हो, विठाई सावळे डोळस रंगाई.
आजची ऑर्डर आहे 4 किलोची, पण त्यांनी पाठवलेल्या फोटोत खायच्या बेसची हाईट जरा जास्त आहे आणि मी बनवलेला हाईट कमी वाटते, म्हणून मी आता जास्त cake गेला तरी चालेल, पण त्यांनी जसा पाठवलाय तशीच हाईट उंच करायचा प्रयत्न करणार आहे. तर आता बघा हा मी cake बनवत आहे. हा आपला 4 किलोचा cake आहे आणि याच्यावर डॉल वगैरे अजून लावायचे आहे. ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. वन्स मोर, तर ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल, तर तुम्ही तो व्हिडिओ नक्की पहा. खूप छान डिझाईन आहे केकची. तर आज बघा आपल्याला ह्या 3 केकची ऑर्डर आहे. तर बघा पाठीमागे एका ताईंची कमेंट पण होती की ताई तुम्ही माशांसाठी काय करता, मी cake बनवून तर भरपूर मासे येते त्या. तर बघा माशांसाठी माशी सारखी साफसफाई असते आणि ही माझी खिडकी सुद्धा कायम बंदच असते, ती मी तुम्हाला दाखवते बघा. ही जर माझी खुली असेल ना तर इथून भरपूरच मासे येतात, तर ही अशी कायम मी बंदच ठेवते जाळी लावून. तर ही बघा आपल्याला केकवर लावायला फोटो आपण काढून आणले ती स्टुडिओमधून. हा माझा मुलगा त्याच्या राऊंडनुसार कटिंग करत आहे फोटो. आणि त्याने काय म्हणतात ह्याला, तर हे बघा कस्टमरने पाठवलेल्या केकवर अशी डिझाईन आहे, त्याच्यासाठी हे कलर सेम भेटलेला नाही, पण हे ह्याने बनवून ठेवलं आहे. तर हे मी बनवलं आहे cake डेकोरेशनसाठी.
फायनली आपला cake बघायला रेडी झालेला आहे. आजची ऑर्डर ही मला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हा आहे आपला 4 किलोचा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा cake.
हा.
आता बघा 5:30 झाले आहेत आणि आपल्याला एक अर्जंट ऑर्डर आली आहे अर्धा किलो cake ची, 8:30ला द्यायचं आहे.
हा. बरोबर आहे.
त्याच्यासाठी हा मी बेस शिजत घालत आहे.
काय माहिती आता.
बापरे, टोप बघ खतरनाक
काय लय अवघड झालं सगळं.
पातळ एवढा झालाय ना. तर हा आहे आपला 8 वाजता द्यायचा आहे cake. आता अर्धा तास फक्त राहिलेला आहे, त्याच्यासाठी ह्याच्यावर डिझाईन मी करून घेते. ही आहे आपल्या दिवसाची शेवटची ही ऑर्डर. आता सगळ्या ऑर्डर कंप्लीट झाल्या आहेत आजच्या. तर आता ही कस्टमरला आपल्याला 8 वाजता द्यायची आहे. कालचा दिवस आपला खूपच धावपळीत गेला. cake च्या दिवसभर ऑर्डर चालू होत्या, शिवाय आपली घरातली कामं पण होती, त्यामुळे निरोप घेताच आला नाही तुमचा. मग त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पुढचा व्लॉगही मी बनवणारच आहे, त्या पेमेंटमध्ये मी काय खरेदी केली हेही तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.